आम्ही सगळेजण गडावर ट्रेकिंग करूक निघालो होतो. एकूण तीन तुकडे होते. लहान मुलांची एक तुकडी, तीस ते चाळीस अशा वयातल्या माणसांची एक तुकडी आणि तिसऱ्या तुकडेत वयस्कर माणसं होती. आम्ही गडावर तर जाऊन पोचलो, पण संध्याकाळी जेव्हा आम्ही सगळेजण खाली उतराक लागलो तेव्हा वाटेत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान आम्ही सगळे हादरानच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजचो अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवल्याने असा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवीन. आणि आपलो टी शर्टांचो सेल चालू असा. अशी टी शर्टां आणि गणपती विशेष टी शर्टां सुद्धा ऑफरमध्ये इलेली असत. ती जर हवी असतील तर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की माका मेसेज करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर सार्थक कासार यांनी आपल्याक पाठवल्याने असा. आता बघूया त्यांच्यासोबत काय घडला. खरा तर ह्यो अनुभव मी अजूनपर्यंत कोणाकच सांगाक नाय, पण आज मात्र ह्यो अनुभव म्हाका ह्या चॅनलद्वारे सांगाचो आसा. तर झाला असा, एक ग्रुप आमचो गडावर ट्रेकिंग करूक निघालो होतो. आता काही कारणांमुळे मी त्या गडाचं नाव तर सांगाक शकत नाही, पण जो काय अनुभव त्या ठिकाणी मी आणि माझ्या ग्रुपने घेतलो तो ऐकान तुम्ही हादरून जाशाल. तर झाला असा, आमचे संपूर्ण ग्रुप साधारण तीस ते पस्तीस जण ह्या ग्रुपमध्ये होते. आम्ही सगळेजण त्या गडाच्या पायथ्याशी गेलो. त्यांनी सांगितल्यान की ह्या गडावर जावसाठी खूप मार्ग असत, घनदाट जंगल हा, त्यामुळे शक्यतो तुम्ही एकट्याने जाऊ नको. माहीत असलेलोच माणूस तुमच्यासोबत असत तर तुम्ही सुखरूप वर जाशाल आणि सुखरूप खाली येशाल. त्याचा तर सगळा बोलणं ऐकान आम्ही म्हटलं ठीक असा, आता जर ह्यो सांगता तर आपण कशाक उगाच एकट्यानेच जावा, म्हणून मग आम्ही थंय तीन माणसं गोळा केलो. ते तिनवले जण आमकां त्या गडावर घेवन जाणार होते. आता तीन कशाक तर त्या मागचं कारण सांगतय. आमच्या ग्रुपमध्ये तीस ते पस्तीस जण होते. अगदी लहानापासून वयस्कर माणसापर्यंत सगळं ग्रुप एकत्र होतं. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की तीन तुकडे पाडायचे. पहिल्या तुकडीत सगळी लहान मुलं, दुसऱ्या तुकडीत तीस ते पन्नास ह्या वयोगटातली माणसं आणि त्याच्या पुढच्या तुकडीत म्हणजे तिसऱ्या तुकडीत सगळी वयस्कर माणसं. असा काहीसा आमचं नियोजन ठरला आणि त्याप्रमाणे आमचे तिनवले तुकडे त्या गडाच्या वरती जाऊक निघाले.
दुपारची वेळ होती. जेवण वगैरे आमचा करून झाला होता. आम्ही दुपारी वरती त्या गडावर जाऊक निघालो आणि गड फिरून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही सगळेजण परत खाली येणार होतो. ते हिवाळ्याचे दिवस होते, ज्यामुळे संध्याकाळी जास्त दिसायचं नाही. सहा साडेसहाच्या आतमध्ये आमका खाली उतरान पोचायचा होता. मग ठरल्याप्रमाणे आम्ही त्या गडावर ट्रेकिंग सुरू केलं. अर्थात पहिली तुकडी म्हणजे सगळी लहान मुलांची सगळ्यात पुढे निघाली. त्यांच्या मागोमाग दुसरी तुकडी होती आणि त्याच्या मागोमाग तिसरी तुकडी. सगळी लहान मुलं तरुण आणि सळसळत्या रक्ताची, ज्यामुळे ते पटापट वरती चढाक लागले. मी सुद्धा त्या तुकडीतच होतोय. आम्ही मस्त मजा मस्ती करत गाणी वगैरे म्हणत आमची ती ट्रेकिंग सुरू केलं. बघता बघता दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान आम्ही त्या गडावर एकदम सुखरूप जाऊन पोचलो. आमकां अजिबात दमाक झाला नाय, कारण आजूबाजूक घनदाट जंगल, मस्त थंडगार वातावरण आणि त्या सगळा निसर्गरम्य वातावरण बघून आम्ही पूर्णपणे गुंतूनच गेलो होतो. गडावर पोचल्यानंतर आम्ही थंय थोडा वेळ थांबलो आणि मागच्या तुकड्यांची वाट बघूक लागलो. साधारण अर्ध्या एक तासाभरात दोनवले तुकडे हळूहळू वरती इले आणि मग त्यानंतर सगळ्या जणांनी मिळून तो गड संपूर्ण फिरलो. त्या गडावरची माहिती त्या दादानी आमकां सांगितल्यानी ता सगळं आयकान अंगावर अक्षरशः शहारे इले. खूप गोष्टी त्या गडावर घडले होते, पण ता सगळं आता मी तुमकां सांगत नाही रवत. तुमकां तर सगळ्या गडांचे इतिहास ह्या आधीसुद्धा माहिती असतील. तर ती सगळी माहिती घेतल्यानंतर साधारण पाच सव्वा पाचच्या दरम्यान आम्ही सगळेजण तो गड उतराक लागलो. ह्या वेळेक सुद्धा आमची पहिली तुकडी सगळ्यात पुढे निघाली होती. त्या दादान आमकां सांगितल्यान की आपण ज्या वाटेन गेलो त्या वाटेन न जाता आपण एका दुसऱ्या वाटेन जाऊया. तो रस्तो जरा अजून कठीण होतो, कडथर होतो आणि घनदाट जंगलान व्यापलेलो होतो. त्यामुळे त्याने आमकां विचारल्यान की दुसऱ्या रस्त्यान तुम्ही येशाल काय? सगळेजण खूप उत्सुक होते. त्यामुळे आम्ही लगेचच तयार झालो आणि त्या दादान सांगितल्याप्रमाणे त्या दुसऱ्या रस्त्यान आम्ही तो गड उतराक लागलो. पण आमकां ह्या माहिती नाही होता की त्या रस्त्यान खाली उतारणा आमकां त्या इतक्या महागात पडात. तर आता काय झाला तर नीट ऐका. आम्ही सगळेजण खूप आनंदी होतो, कारण आमचो अर्धो प्रवास तर झालो होतो. आता फक्त तो गड खाली उतराचो होतो. साधारण सहा साडेसहापर्यंत बऱ्यापैकी दिसायचा, ज्यामुळे आम्ही सहजच सव्वा सहापर्यंत आम्ही गडाच्या पायथ्याशी पोचणार होतो. तुमका तर माहिती असा, गड चढताना वेळ लागता पण उतरताना जास्त वेळ लागत नाही. म्हणून आम्ही सगळेजण पटापट तो दादा सांगत होतो त्याप्रमाणे वाटेन खाली उतराक लागलो. पण काय माहिती कसा अचानक वातावरण क्षणात बदलला. हिवाळ्याच्या दिवसात शक्यतो पाऊस काय पडत नाही, पण त्या दिवशी आमच्यासोबत काय तर भलताच घडाक लागला. अचानक खंयसून काळे ढग इले तर आमकां कळलात न्हय. त्यात ह्यो अचानक अवकाळी पावस इलो. तो आता किती पडात, वारो बिरो किती सुटात ता काय सांगाक येवचो नाय. त्यात करून आमी ज्या वाटेन उतरत होतो त्या वाटेन पावसात कधीच कोण चुकान सुद्धा येत नाय. पण ह्यो अचानकच पावस इल्यामुळे तो दादा सुद्धा घाबरलो. म्हणून त्याने आमकां सांगितल्यान की चला लवकर लवकर खाली उतराक वया, आधीच उशीर होता, पावस जावची वाट बघितलं तर काळोख पडतलो आणि काळोख पडल्यानंतर ह्या वाटेन खाली जाणं खूपच अवघड होऊन बसतला. म्हणून मग तिने आमकां पटापट त्या वाटेन खाली उतरवूक घेतल्यान. आमकां तेव्हा कांयच कल्पना नाही होती. आम्ही उलट अजून आनंदी झालो, कारण पावसात सुद्धा गडावरसून खाली उतरतानाची मजा ही काय ती वेगळीच येत होती. बघता बघता आम्ही अर्धो प्रवास पूर्ण पार पाडलो. गडाच्या अर्ध्यापर्यंत आम्ही येऊन पोचलो आणि तेवढ्यात जो काय प्रकार आमकां दिसलो त्या प्रकारान आम्ही सगळेजण हादरूनच गेलो. ता आम्ही पुऱ्या जल्मात विसराक शकत नाय. दादा सगळ्यांच्या पुढे चला होतो आणि त्याच्या मागोमाग आम्ही सात आठ पोरा हळूहळू चलत होतो. आणि तसो दादा वाटेत थांबलो. आमकां समजला नाही की काय झाला. मगाशी तर त्यांनी सांगितलेल्यान की वाटेत खंय थांबाचं नाही. भर पावसात पूर्णपणे आम्ही भिजलेलो, कारण आमच्याकडे ना छत्री होती ना पावसापासून वाचासाठी काय कसला साधन होता, कारण ते पावसाचे दिवसच नाही होते. पण आम्ही सगळेजण भिजत भिजतच त्या वाटेन खाली उतरा होतो. पण अचानक दादा थांबल्यामुळे आम्ही मागोमाग थांबलो आणि समोर बघूक लागलो की काय झाला, हे दादा थांबलो कशाक. पुढे बघतो तर एक बाई आणि एक लहान मूल दादाच्या बरोबर समोर उभा होता. मूल साधारण तीन एक वर्षाचा असत, जा नुकताच चलाक लागलेला आणि त्या बाईन त्या मुलाचो हात पकडलेल्यान आणि त्या भर पावसात ती बाई आणि ता मूल पूर्णपणे ओला चिंब झाला होता. पण ता सगळा बघून आमकां काय बरोबर वाटला नाय, कारण तुम्हीच विचार करून बघा, इतको मुसळधार पाऊस पडता पण तरी देखील ता मूल मस्तपैकी पावसात भिजा होता, ता रडतव नाय होता. ता बघून आमकां पहिल्यांदा वाटला की कोणतरी गावातलीची बाई असावी, पण दादा थांबलो कशा का, म्हणून आम्ही दादाक विचारलं, अरे दादा झाला काय, चल ना पुढे. पण दादा बोललो की जरा थांबा, घाई नको करू. तेका काहीतरी शंका इली होती. त्यांनी खरा तर जा काय बघितलेल्यान ता आमकां तेणी तेव्हा सांगाक नाय. तेणी चुकान जरी ह्यो सगळो प्रकार आमकां तेव्हा सांगितल्या नसतो तर माका वाटत नाय आमी सगळीं मुलां थंयसून सुखरूप गडाच्या पायथ्याशी इला असतो. कारण आम्ही फक्त त्या बाई आणि मुलाकडे बघितलेलो, पण दादाचो लक्ष त्यांच्या पायाकडे गेलो.
त्या दोघांचे पाय उलटे होते. पण ह्या दृश्य नशिबान आमच्यापैकी कोणी बघूक नाय आणि दादानं आमका ह्याबद्दल काय सांगाक नाय. तो आमका म्हणालो की जरा मागे चला, ह्या रस्त्यान जाणं बरोबर नाय. आमका तेव्हा शंका इली होती की काहीतरी गडबड असा. बरा ती वाट एका पायवाटे एवढीच होती आणि त्या बरोबर वाटेच्या आडवी ती बाई आणि पोरगो उभो होतो. आता तेका बाजू करून जायचा कसा म्हणून दादान सांगितल्यान की आपण मागे जाऊया. पण आम्ही म्हणतच होतो की कशा काय झाला, पण तो तेव्हा कायच बोलाक तयार नाही. बघता बघता ती बाई हळूहळू आमच्या दिशेने येऊक लागली. तेवढ्यात दादान जो काय प्रकार केल्यान त्यावरसून तर आमका कळान चुकला की नक्कीच काहीतरी भयंकर गोष्ट आता घडणार आसा. तिने आमका सांगितल्यान की पटकन मागच्या दिशेन पळा आणि मी सांगापर्यंत मागे वळान बघू नको. जसो तो ह्या सगळा बोलता तशी आमच्या काळजाचे ठोकेच वाढाक लागले. आता काय होतला, ह्यो आता काय प्रकार हा, ही बाई हा कोण? संपूर्ण भिजलेली ती बाई, केस मोकळे सोडलेले होते. एकंदरीत त्या बाईचं रूप बघून आम्ही जरा घाबरलो होतो. दादान सांगितल्याप्रमाणे आम्ही मागच्या दिशेन जाऊक लागलो. पण अजून तो दादा करता काया, ती बाई कोण हा ह्याची मनात उत्सुकता होते. आम्ही वळान वळान मागे बघत होतो की काय होतला, ह्यो दादा आता काय करतलो. तेवढ्यात दादान गळ्यातली एक माळ बाहेर काढल्यान. त्याच्या गळ्यात देवाची माळ होती आणि तो माळ काढून पटकन मनोमन देवाचं नाव घेऊक लागलो. आमका तेव्हा समजला की ह्यो काहीतरी भुताटकेचो प्रकार हा. तेव्हा आम्ही त्या बाईकडे बघितलं तेव्हा माझ्या डोक्यात एक गोष्ट इली. इतको मुसळधार पाऊस पडत होतो, पण तरी देखील त्या बाईची साडी ना त्या मुलान घातलेले कपडे अजिबात भिजले नाही होते. पूर्ण सुके खळखळीत कपडे माका दिसाक लागले. तेव्हाच माका कळाला की ही बाई आणि पोरगो साधो सुधो नाया. आणि दादान ती माळ काढल्यानंतर माका तर खात्रीच पटली की आता आमचा काय खरा नाय, ह्या वाटेन येवन आम्ही खूप मोठी चूक केलं. पण तो दादा चांगलो माहितगार होतो, तेका कदाचित त्या सगळ्याचो चांगलो अनुभव होतो, म्हणून तेने त्या दिवशी ती माळ काढल्यान, देवाचं नाव घेतल्यान आणि काय काय करून त्या बाईक थंयसून तेनी मागे जावक भाग पाडल्यान. बघता बघता त्या बाईक काय झालं काय माहिती, ती वळाली आणि सरळ मागच्या दिशेन जावक लागली. आणि बघता बघता ती खालच्या वाटेन निघान गेली. ती पूर्णपणे खाली जायपर्यंत दादा त्याच ठिकाणी देवाचे मंत्र म्हणत उभो होतो. आणि जशी ती बाई खाली दिशेनाशी झाली तसं तो शांत झालो आणि त्यांनी मग आमका हळूहळू खाली बोलवून घेतल्यान.
तो सगळो प्रकार बघून आम्ही सगळेजण खूप घाबरलो होतो. आमच्या सगळ्यांच्या मनात खूप प्रश्न होते. पण तेव्हा दादा म्हणालो की आता कोणी काय बोलत राहा नको, आधीच उशीर झालो, आपल्याक लवकरात लवकर खाली जाऊन पोचाक होया. तेव्हा साधारण संध्याकाळचे साडेसहा होऊन गेले होते आणि हळूहळू काळोख पडाक लागलो होतो. इतको काळोख होयत हेचो आम्ही कोणीच विचार करूक नाय, ना त्या दादान विचार करूक होतो, ज्यामुळे आमच्याकडे प्रकाशाचा काय साधन नाही होता. काळोख जर पडलो तर अंधारासूनच आमकां खाली येवचा लागणार होता, ज्यामुळे दादा ह्या वेळेक घाई करून पटापट आमकां खाली उतरवंक लागलो आनी बघता बघता आमी त्या वाटेन खाली सराकलो. पण तुमकां सांगतय, जेव्हा ती बाई थंयसून निघान गेली तेव्हा सुद्धा वाटेत असे खूप छोटे छोटे प्रकार घडत होते. जसा की अचानक ह्यो मोठो मोठो विंचू आमकां वाटेच्या आडवो गावायचो. पण दादा पूर्ण सतर्क होतो. तेणी तो विंचू बघितल्यान आनी पटकन बाजूक केल्यान. पाच सहा वेळा अक्षरशः वाटेत असे मोठे मोठे खेकडे विंचू आमकां दिसले होते. तो जर चुकान जर विंचू कोणाक चावलो असतो तर काय झालं असता हेचो आम्ही विचार देखील करूक शकत नाही. देवाच्या कृपेन आम्ही सगळेजण कसे बसे त्या सगळ्या छोट्या छोट्या संकटातून वाचत होतो. चित्र विचित्र आवाज, मागसून कोणतरी चलता, हडेसून तडे पळता असे आवाज देखील आमकां ऐकाक इले होते. पण दादान मात्र आमकां तंबी दिलेल्यान की कसले आवाज येवन दे, मागे वळून बघायचं नाही. आणि सगळ्यात शेवटी जो कोण मुलगो होतो तेका तर तेणी सांगितलेल्यान की काहीतरी बोलत राव, शांत रावा नको, जेणेकरून दादाक समजात की तो सुद्धा आमच्या सोबत हा. कारण मागसून चलणाऱ्याक सगळ्यात जास्त धोको असता, ज्यामुळे सतत त्या मुलाक त्यांनी बोलाक सांगितलेल्यान. त्यामुळे तो पोरगो आणि दादा एकमेकांशी सतत बोलत चलत होते. बघता बघता आम्ही खाली उतरलो आणि देवाच्या कृपेन आम्ही कसे बसे संध्याकाळी सातच्या आधी त्या गडाच्या पायथ्याशी येऊन पोचलो. आम्ही खाली येऊन बघतो तर आमची दुसरी आणि तिसरी म्हणजे वयस्कर माणसाची तुकडी देखील आधीच थंय येऊन पोचली होती आणि ते सगळेजण खूप चिंतित होते, कारण खरा तर सगळ्यात पहिला आम्ही बाहेर पडलेलो, मग आमका पहिला पोचाक हवा होता. पण पंधरा वीस मिनटं होऊन गेली तरी आमचो अत्तो पत्तो नाही होतो, ज्यामुळे तीव घाबरलेली. पण जेव्हा आमका सुखरूप खाली इलेल्याचं बघून त्यांच्या थोडं जीवात जीव इलो. खाली इल्यानंतर मग त्या दादान ह्यो सगळो प्रकार त्यांच्या कानावर घातल्यान. तर हा सगळा ऐकान ते तर पूर्ण हादरानच गेले. तेंका खराच वाटत नाही होता की असो काय प्रकार घडलो असत आणि नेमकी सगळी लहान मुला होती, ज्यामुळे तेंका अजूनच भीती वाटली. पण त्या दादान मात्र आमकां सगळ्यांका सुखरूप गडाच्या पायथ्याशी हाणून पोचवल्यान आनी तेणी आमकां सांगितल्यान की आतां काय घाबराची गरज नाय, फक्त जाता जाता वाटेत जर खंयचं मंदिर वगैरे गावला तर तुमी पाया पडान जावा, जेणेकरून तुमकां फुडें काय त्रास होवचो नाय. त्या दादाक कांयतरी नक्कीच म्हायती होता त्या बाईबद्दल, पण तेणी आमकां ता शेवटपर्यंत सांगाक नाय.
कदाचित आम्ही घाबराव किंवा अजून पुढे जाऊन काहीतरी होयत म्हणून त्यांनी कदाचित ह्या टाळल्या नसत. पण त्यानंतर आम्ही सगळेजण गाडयेत बसलो आणि पुढे घराकडे जाऊक निघालो. पण जाता जाता आम्ही एका हॉटेलात थांबलो. सगळेजण थंय जेवक बसले होते. जेवण वगैरे झाला, पण अजून आमच्या मनात त्या बाईचो विचार गेलो नाही होतो. आणि त्या दादान आमकां सांगितलेल्यान की वाटेत जर मंदिर गावला तर त्या मंदिरात नक्की जावा. आणि देवाच्या कृपेन हॉटेलाच्या बाजूकच एक हनुमानाचं मंदिर होता. जेवण झाल्यानंतर आम्ही लगेचच त्या मंदिरात गेलो, पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर सुखरूप आम्ही घराकडे येऊक निघालो. पण तुमका खोटा वाटात, पण जेव्हा आम्ही त्या गडावरसून बाहेर निघालो तेव्हा माका तीच बाई आणि ताच मूल जेव्हा मी खिडकीसून बाहेर बघितलंय तर रस्त्याच्या एका जंगली भागात उभी माका दिसली. पण तेव्हा मी कोणाकच या सांगलंय नाय, कारण मी मनासून खूप घाबरलं होतंय. आता त्या बाईक अजून माझ्या व्यतिरिक्त खंयच्या मुलान बघितल्यान ह्या माका नाय माहिती. पण ती बाई माका परत एकदा जेव्हा आम्ही गड सोडून गाडयेत वगैरे बसलो तेव्हा माका ती परत दिसली होती. नशिबान नंतर माका ती परत दिसली नाय. माका वाटलेला की आता ही माझ्या पाठसून येता की काय, पण देवाच्या कृपेन तसं काय घडलं नाय आणि आम्ही सगळेजण सुखरूप घराकडे येऊन पोचलो. पण ह्यो गडावरचो केलेलो ट्रेकिंगचो अनुभव आणि ती बाई आणि ता मूल आम्ही लहान मुलं आणि तो दादा कधीच आम्ही विसराक शकत नाही. आता नेमका थंय काय घडला होता ह्या आमकां नाय माहिती, पण ह्यो सगळो अनुभव मी आणि माझ्यासोबत काही चार पाच मुलांनी त्या ठिकाणी घेतलं होतं. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्याच एका सबस्क्रायबरांनी घेतलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा. लाईक करूक विसरा नको, बरेच जण लाईक न करता जातात. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी भूतांची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर ह्या चॅनल सगळ्यात आधी सबस्क्राईब करून टाका. आणि तुमका ह्यो फेसकॅममध्ये सांगितलेलो व्हिडिओ कसो वाटलो या तुमका आवडला की नाही त्या कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मी अशा प्रकारचे काही व्हिडिओ अजून बनवत जाईन. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.